नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया सुंदर अशा विचारांना. चोरीमध्ये वाईट काहीच नसतं. तुम्ही काय चोरता आहात यावर ते अवलंबून आहे. तुम्ही एखाद्याचं मन चोरलं तर त्यात वाईट काय आहे? जिंकणारे लोक काही वेगळं करत नाही, ते फक्त प्रत्येक गोष्ट वेगळेपणाने करतात. लोक तुमची स्तुती करो वा निंदा, तुमचं लक्ष तुमच्यावर कृपा करो या ना करो, तुमचा मृत्यू आज हो किंवा उद्या, आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका. प्रयत्न करताना चुका होतातच. चुकामधून येतो तो अनुभव आणि अनुभवातून मिळते ते यश. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे. उशिरा जागे होणाऱ्याच्या नशिबी दोन्ही नसतात. स्वतःवर प्रेम करा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि स्वतःला कधीही सोडू नका. जे व्यक्ती तुमच्या प्रगतीवर जळते त्या व्यक्तीचा तिरस्कार कधीच करू नका, कारण ती व्यक्ती तुम्हाला उत्कृष्ट समजून तुमच्यावर जळत असते. खोट्यालाही एक वेगळी चव असते. स्वतः बोलले तर गोड लागते आणि दुसरे बोलले तर कडू वाटते. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी ते समुद्र आपली शांतता कधीच सोडत नाही. विश्वास ठेवा. आपण जेव्हा कोणासाठी तरी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काहीतरी चांगलं घडत असतं, इतकंच की ते आपल्याला दिसत नसतं. असे छान छान व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद.